आता इथं
कारण की त्याने सगळ्या मोठ्या मोठ्या रेड कॅन्डल बनवल्या आहेत.
हा रेड कॅन्डल बनवू द्या त्याला. या ठिकाणी आपल्या ज्या लेवल्स आहेत या लेवल्स पन्नास हजार नऊशे पर्यंत कालच्या व्हिडिओमध्ये जे दाखवलं आहे सेम तेच. आणि आपल्या ज्या लेवल होत्या त्या तीन चार आज चार कंप्लीट झाल्या सर आपल्या लेवल. तर पीईच्या लेवल आपल्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. आपलं टार्गेट होतं दोनशे एकोणवीस, दोनशे एकोणवीसच्या वरती जर कॅन्डल क्लोज झाली तर इथून आपल्याला ट्रेड घ्यायचा होता. पहिली होतं पहिलं टार्गेट दोनशे सत्तेचाळीस, दुसरं दोनशे शहात्तर, तिसरं दोन तीनशे अठ्ठावीस, चौथं तीनशे ऐंशी. जर तीनशे ऐंशी तोडला म्हणजेच मार्केट आला आहे पन्नास हजार नऊशे पर्यंत. कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघितलं आपण की पन्नास हजार नऊशे ही आपली काय होती या ठिकाणी पन्नास नऊशे इथपर्यंत मार्केट येईल आणि इथून मार्केट पलटू शकते. तर त्या ठिकाणी आपण पी पोझिशन बनवू शकतो. ठीक आहे, पी सी ची पोझिशन, बरोबर, सी ची पोझिशन बनवू शकतो आपण इथून.
सर, मी थोडी मी थोडी ना लवकर करेन, मी दहीहंडीला जाणार आहे.
हा सर, हा ठीक आहे ना सर, काही हरकत नाही, कटू शकता तुम्ही. ठीक आहे. आणि आपलं पुढचं जे आहे टार्गेट आपल्या आराध्या सॉफ्टवेअरनुसार तर ते आहे तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी च्या पुढे डायरेक्ट मग जे चारशे चाळीस वगैरे वगैरे राहील. पण आपल्या टार्गेट चारही टार्गेट आज कंप्लीट झालेले आहेत आणि मार्केट आता यामध्ये रिबाउंड होण्याच्या मार्गावरती आहे.
मला मला
हा
मला फोटो
या ठिकाणी रिबाउंडच्या मार्गावर
मला डाऊन तुला.
सध्याच्या कंडिशनला सर आपले टार्गेट कंप्लीट झालं. यानं पण डोजी तयार केलेली आहे इथं पन्नास हजार एकावन्न हजार दोनशे ला डोजी तयार केलेली आहे. बघूया आपण, ही अजून तेहतीस सेकंड टाइम आहे, इथून मार्केट पलटू शकते. आणि पहिलं टार्गेट आहे एकावन्न हजार पंधरा, याच्या इथपर्यंत हे पोहोचेल. म्हणजे एक जर आपण सी घेतला तर एकशे एकोणसत्तर पहिलं टार्गेट राहणार आहे. बघूया ही कॅन्डल क्लोज होऊ द्यायची आपल्याला. यानंतर आपल्याला तीनशे सहाचा ब्रेकआउट होऊ द्यायचा आहे बी मध्ये, त्यानंतर आपण एंट्री करू शकतो. त्यावेळेस आपला पहिला टार्गेट हा डोजी एकदम ॲक्युरेट डोजी तयार केलेली आहे सगळ्यांनी.
घेऊ का सर मी सी
तर उद्या ना याच्यावरती निघाला आहे, याच्यावरती निघले एकशे पंचेचाळीसच्या वरती आपण सेफ झोन मध्ये आहोत. एकशे पन्नास ला आपण घेऊ शकतो तिथून.
सर एक बार बँक निफ्टी
या ठिकाणी फुल बायर बायरने वरती जाण्याचा प्रयत्न केला. तर आपण ऑप्शन चेन जर बघितली सर, तर ऑप्शन चेन वरती आपण बघूया ऑप्शन चेन वरती काय पोझिशन आहे. तर ऑप्शन चेन वरती एकावन्न हजार आपलं मार्केट सध्या पन्नास हजार नऊशे एकावन्न हजारावर पोहोचलेलं आहे. मेक ब्रेक लेवल आहे. पुट रायटर आहे चौतीस पॉईंट सात लाख, इकडे पंचेचाळीस, म्हणजे खाली जाण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. परंतु मेक अँड ब्रेक लेवल आहे, दोन्ही साईडला आपल्याला या ठिकाणी पुट रायटर आणि कॉल रायटर दिसत आहे. बघूया कुठं ब्रेकआउट कोण ट्रॅप होतो. जर हा ट्रॅप झाला तर आपलं पुढचं टार्गेट आहे सर ते पन्नास हजार नऊशे जर तोडला तर पुढचं टार्गेट आपला पन्नास हजार सातशे या ठिकाणी आपलं मार्केट पोहोचताना आपल्याला दिसेल. पन्नास हजार सातशे पन्नास, पन्नास हजार सातशे पन्नास पर्यंत मार्केट जाईल. बघूया इथून आपलं आता या ठिकाणी एक डोजी तयार केलेली आहे. आपल्याला सेफ झोन मध्ये जर सी ला जायचं आहे तर एकावन्न चाळीसच्या वरती आपल्याला आपण जाऊया, एकावन्न पन्नासच्या वरती. या ठिकाणी बघा आता एकशे चौतीस चालू आहे. आपण जर सी मध्ये घ्यायचं म्हटलं तर एकशे पन्नास ला आपण एकशे एकावन्न पन्नास ला पुढच्या कॅन्डल मध्ये एंट्री करू शकतो. या कॅन्डल मध्ये कोणी एंट्री नाही करणार आहे. आपल्या लेवल परफेक्ट आहे, आराध्या सॉफ्टवेअरच्या लेवल एकदम परफेक्ट. तर जे काही ऑनलाईन आहे त्यांनी या लेवल्स आहे ड्रॉ करू शकता तुमच्या चार्टला, यानुसार आपण वरती जाऊ शकता. तर या ठिकाणी आपण जर बघितलं एकावन्न हजाराची जी ही लेवल आहे तर या ठिकाणी आपल्याला आता याला तोडू द्यायचं आहे. बघा याचा हा हाय आहे, याचा हा लो आहे. जोपर्यंत यावरती कॅन्डल क्लोज करत नाही, कॅन्डल क्लोज करू द्यायची आपल्याला, ठीक आहे. त्यावेळेस एकावन्न हजार पन्नास च्या वरती मार्केट निघेल, त्यावेळेस आपण सेफली वरती जाऊया सर. बघूया हे कॅन्डल क्लोज होऊ द्यायची, अडीच मिनिटं टाइम आहे. जर समजा याच्या वरती क्लोज झाली तर आपण विचार करूया या रेड कॅन्डलच्या वरती आपल्याला सेफ झोन आहे एकावन्न हजार चाळीस. तरी सध्या मेक अँड ब्रेक लेवल आहे, ऑप्शन चेन आपल्याला सांगते चौतीस, इकडे पंचेचाळीस आहे. ऑप्शन चेन नुसार सुद्धा आपण जाऊ शकतो किंवा इथंच मार्केट साईडवे होण्याचा जास्तीत जास्त संकेत होऊ शकतो.